मध्ये सुरुवातीला वर्ग सुशोभन. वर्ग सुशोभन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय त्याची माहिती आपण करणार आहोत. वर्ग सुशोभन म्हणजे वर्ग सजावट करणे. वर्ग सुंदर दिसावा यासाठी आपण या ठिकाणी वर्ग सुशोभन पाहणार आहोत. तर वर्ग सुशोभनासाठी सोपे साहित्य काय आहेत ते पाहणार आहोत. तर वर्ग सुशोभनासाठी सोपे साहित्य लागणार आहेत आपल्याला फुलांच्या माळा आणि गुच्छ. फुलांच्या माळा आणि गुच्छ आपण तयार करणार आहोत. फुले पाने जमवू, त्यांचे हार तयार करू. आता फुले त्याच्यानंतर पाने आपल्याला जमवायचे आहेत आणि त्यांचे हार तयार करायचे आहेत. वर्गाचे दार खिडक्या यांना बांधायचे. वर्गाचे दार आणि खिडक्या यांना आपण बांधू. फुलांचे काही गुच्छ तयार करू आणि टेबलावर ठेवू. फुलांचे काही असे गुच्छ तयार करायचे आहेत आणि टेबलावर ठेवू. अशा रीतीने वर्ग सुशोभन करू. हार तयार करण्यासाठी कोणती फुले हवीत? आता हार तयार करायचं म्हटल्यानंतर आपल्याला फुले लागतील. तर शेवंती, झेंडू, मोगरा, गुलाब, निशिगंध, कुंद, तगर या फुलांचे हार छान होतात. तर या फुलांचे हार असे छान होतात. आणि पाने कोणती घ्यायची? आता पाने लागतील हार बनवण्यासाठी. तगर, अशोक, आंबा यांची पाने घ्यावीत. तगर, अशोक, आंबा यांची पाने घ्यावीत. पण एक महत्त्वाची वस्तू तर राहिलीच. आता महत्त्वाची वस्तू कोणती आहे? ती कोणती? सुई दोरा नको का? सुई दोरा लागतो ना? खरंच की हारासाठी वेगळा दोरा आणि सुई मिळते, ती आणू. शिवाय टोपली, वर्तमानपत्राचे कागद, गुच्छासाठी काड्या, कात्रीही हवी. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. असे करू. सुईत भरपूर लांब दोरा ओवून घेऊ. सुरुवातीला काय करायचं? सुईमध्ये भरपूर दोरा ओवून घेऊ. वर्तमानपत्राच्या कागदावर फुले व पाने पसरून हारासाठी त्यांची आवडीप्रमाणे रचना रचना करून घेऊ. आता तुम्ही हार वगैरे तयार करता फुलांचा, तर त्या पद्धतीनंच वर्तमानपत्राच्या कागदावर फुले व पाने पसरून घ्यायचं आणि त्यांची आवडीप्रमाणे रचना करून घेऊ. एक जण सुईतून फुले ओवेल आणि दुसरा ती फुले हळुवारपणे दोऱ्याच्या टोकापर्यंत नेईल. तर एक जण काय करणार आहे?
सुईतून फुले ओवेल आणि दुसरा ती फुले हळुवारपणे दोऱ्याच्या टोकापर्यंत नेईल. एक जण ते टोक जमिनीला टेकू न देता थोडे वर पकडून ठेवेल, म्हणजे त्यातून फुले ओवलेले फुले बाहेर जाणार नाहीत, अशा पद्धतीने तो पकडून धरेल. अशा प्रकारे फुले, पाने यांच्या रचनेप्रमाणे हार तयार करू. मध्यभागी मोठे फूल ओवू. तर या ठिकाणी हार दाखवलेला आहे पहा, सुंदर असा हार ओवलेला आहे. तर अशा पद्धतीचाच हार आपण ओवूया, तयार करूया. हे लक्षात ठेवा, सुई हाताला टोचू देऊ नका. आता हार ओवते वेळेस सुई हाताला टोचणार नाही याची काळजी घ्यावी. काम झाल्यावर कागद किंवा दोऱ्याचे रीळ यांना सुई टोचून ठेवा. आता आपली आई वगैरे घरी काय करते, काम झाल्यानंतर सुई त्या रीळ दोरीला वगैरे टोचून ठेवते. ते सुई इकडे तिकडे पडू नये आणि कोणाला टोचू नये अशा पद्धतीनं ती ठेवत असते. तर अशा पद्धतीनं सुई टोचून ठेवा. हार जमिनीला टेकून मळणार नाही याची काळजी घ्या. हार पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर त्याला टेबलावर किंवा वर्तमानपत्रावर ठेवायला पाहिजे, म्हणजे हार खराब होऊ नये याची आपण काळजी घेऊया.